नमस्कार बालमित्रांनो, आज आपण अर्धविराम हे विरामचिन्ह पाहणार आहोत. मागच्या वेळेस आपण पूर्णविराम याचा अभ्यास केलेला आहे. आज आपण अर्धविराम या विरामचिन्हाचा वापर वाक्यात कधी करायचा, कसा करायचा हे आपण शिकणार आहोत. मग अर्धविराम कसं असतं? तर बघा विद्यार्थी, तुम्हाला दिसत आहे का? एक छोटा टिंब आहे आणि खाली इंग्रजीमधल्या नऊसारखं चिन्ह आहे. अगदी बरोबर पाहिलं. आता विरामचिन्हामधलं अर्धविराम हे कधी वापरतात? दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अवयवाने जोडली असता पहिल्या वाक्याच्या शेवटी अर्धविराम देतात. मग उभयान्वयी म्हणजे काय? तर उभयान्वयी अवयव म्हणजे आणि, व, म्हणून, कारण याचा जेव्हा वापर होतो तेव्हा उभयान्वयी अवयव जेव्हा वापरले जातात त्यावेळेस अर्धविराम ह्या विरामचिन्हाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ एक वाक्य आहे, पहिलं वाक्य आहे, मी घरी गेले पण, बघा इथं अर्धविराम या विरामचिन्हाचा वापर केला आहे. मी घरी गेले पण घराला कुलूप होते. दुसरं वाक्य आहे, गड आला पण सिंह गेला. पण या उभयान्वयी अवयवाच्या अगोदर अर्धविरामचा वापर केलेला आहे. पूजा हुशार आहे पण जास्त बोलत नाही, म्हणजेच पण या उभयान्वयी अवयवाच्या अगोदर अर्धविराम या विरामचिन्हाचा वापर केलेला आहे. समजला का बाळांनो? आज आपण अर्धविरामाचा अभ्यास केलेला आहे.